मंत्री पदाची तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशित मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना आपणासमोर शपथविधी घेण्याची परवानगी असावी. सर, आता शपथ घेतील श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर आताच आपण पाहिलं chhagan bhujbal यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये chhagan bhujbal यांचा देवेंद्र सरकारमध्ये आता समावेश झालेला आहे. devendra fadnavis सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ chhagan bhujbal यांनी घेतलेली आणि पुन्हा एकदा मंत्रिमंडळात कमबॅक करत chhagan bhujbal रिटर्न्सचा आताचा हा भाग आपण पाहिला आहे. chhagan bhujbal हे पुन्हा एकदा राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश त्यांचा झालेला आहे. महत्त्वाची जबाबदारी त्यांना दिली जाणार आहे. राज्याच्या राजकारणातली सगळ्यात महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय, कारण की एका मोठ्या नेत्याला, एका ज्येष्ठ नेत्याला जेव्हा मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं होतं, डावलण्यात आलं होतं, तेव्हा त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले होते. अनेकांनी निषेध व्यक्त केला होता, निदर्शनं केली होती. chhagan bhujbalंनी आपली नाराजी व्यक्त करून दाखवली होती. गेल्या साडेचार महिन्यांपासून ते नाराज असल्याचं पाहायला मिळालं होतं. माध्यमांसमोर येत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता त्यांना मंत्रिमंडळात समावेश करून घेण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय आतषबाजी केली जाते. chhagan bhujbal यांची मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे, त्यामुळे नाशिकमध्ये जल्लोष केला जातोय. नाशिकमधली लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. तर कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण पाहतोय, घोषणाबाजी केली. फडणवीस भुजबळ यांचा सत्कार करताना पाहायला मिळत आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मंत्रिमंडळामध्ये chhagan bhujbal यांचं स्वागत केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा chhagan bhujbal यांचा समावेश होता. त्यानंतर आपण पाहतोय की ajit pawar, उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील मंत्रिमंडळात स्वागत.
माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी समारंभ पूर्ण झाले आहे. सर्व मान्यवरांना कृपया विनंती, राष्ट्रगीतसाठी उभे राहा.
तर अखेर chhagan bhujbal हे मंत्रिमंडळात दाखल झाले. मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली.